नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्या एपिसोडमध्ये मी स्वागत करतो. कशात मंडळी, बऱ्यात ना? तर आपण एकंदर पाहिलं तर निवडणुकीची अगदी जोरदार तयारी चालू आहे, म्हणजे काही दिवसावरतीच अगदी निवडणूक येऊन ठेपलेली आहे. सो मला सांगायला खूप आनंद होतोय, माझ्या इळणे गावातील सिमरन संदीप कुळे या महिला उमेदवार आहे, यांना शिवसेना Udhav balasaheb thakrey यांच्या गटातून तिकीट मिळालेलं आहे. त्याच्यामुळे विरारमध्ये ते जय्यत तयारी करतायत. सो आपण आज ब्लॉगच्या माध्यमातून त्यांना भेट देणार आहोत, त्यांच्या शाखेला भेट देणार, त्यांची कशा पद्धतीने तयारी आहे हे ब्लॉगच्या माध्यमातून पाहणार आहोत. कारण की ही आनंदाची गोष्ट आहे आमच्या इळणेकरांसाठी की पहिल्यांदा मला वाटतं आमच्या इळणे गावातील एका महिलेला वसई विरारमध्ये एक उमेदवारी मिळाली, त्याच्यामुळे आम्हा सर्वांना आनंदाची गोष्ट आहे. आणि त्याचबरोबर संदीप कुळे म्हणजे मिस्टर आहेत सिमरन काकींचे संदीप कुळे, आणि त्याचबरोबर त्यांचे बंधू आहेत जितेंद्र कुळे, हे दोन्हीही गेले अनेक वर्ष शिवसेनेमध्ये काम करत आहे. त्याच्यामुळे बराचसा वसई विरारचा लेखाजोखा आहे, कशा पद्धतीने काम करायचं हे त्यांना बरंचसं माहिती आहे. सो मी आपल्या कोकणवासियां त्याचबरोबर परिसर त्या वसई विरारमधल्या परिसरामध्ये राहणाऱ्या लोकांना मी आवाहन करेन की सिमरन संदीप कुळे त्याचबरोबर त्यांचे काही शिवसेना उद्धव बाळासाहेब गटातील जे उमेदवार आहेत त्यांना नक्कीच आपण भरघोस मताने विजयी कराल. कारण कसं आहे की ज्या विभागात आपण राहतो त्या विभागामध्ये जो उमेदवार आहे त्या उमेदवाराला मतदान करा की जो काम करू शकेल, त्यांना भरघोस मताने विजयी करा, आम्ही सगळ्यांना आव्हान करतो. सो चला तर आपण या ब्लॉगच्या माध्यमातून त्यांच्या कशा पद्धतीने प्रचार चालू आहे, कशा पद्धतीने काम चालते. अगोदर मंडळी तुम्ही आपला चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं असेल तर आठवणीने करून ठेवा आणि या ब्लॉगला सुरुवात करूया. तर मंडळी आपण आता शिवसेना Udhav balasaheb thakrey प्रभाग क्रमांक तीन जनतेचा आवाज आपण आता वसई विरारमध्ये आलेलो आहोत. आणि आपण एकंदर पाहिलं तर इकडे आपल्याला संपूर्ण तरुण वर्ग हा इलेक्शनच्या तयारी लागलेला आपल्याला पाहायला मिळतोय. सो आपण इकडे पाहिल्यानंतर बरेचसे आपल्याला मंडळी आहेत, संदीपांना आहेत, त्याचबरोबर मित्र आहेत, दादांसोबत आपण बोलणार, यांना एक सीट मिळाले, कसा एकंदर अनुभव?
अनुभव म्हणजे सध्या असं वाटतंय, अनुभव असं सांगायचं बोला तर प्रथमतः आमच्या कोकणातला कोणतरी उमेदवार, विशेषतः महिला म्हणून ही एक आणि तरुण तडफदार नेतृत्व आहे. खरोखर म्हणजे एक आनंदाचा क्षण आहे आणि हा हा जो येणारा काळ आहे आमच्यासाठी खरोखर आनंद देईल.
पहिल्यांदाच आपल्या घरामध्ये उमेदवारी भेटले आणि मी असं म्हणतो की काकी म्हणू की उमेदवार म्हणू हे थोडंसं माझा गडबडीचा प्रश्न झालाय. तर मी जवळचं नातं जोडतो की काकींना एक उमेदवारी भेटली, तुमची मिसेस, कसा एकंदर अनुभव?
अनुभव म्हणजे खूप अ, मी पहिला सांगतो, मी मी संदीप अरुण कोळे, अ, शिवसेना उपविभाग प्रमुख.
पहिलं नाव सांगा.
आणि आता माझे जे उमेदवार आहेत ते माझी धर्मपत्नी म्हणजे सिमरन संदीप कुळे.
अ, काही दिवसापूर्वीच आम्हाला ती उमेदवारी भेटली आहे. त्याच्यासाठी आम्ही खूप अ, म्हणजे खूप आनंदी आहोत. म्हणजे जेणेकरून आज एक महिला महिलाला एक सीट भेटणं एक चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे.
नमस्कार मंडळी, आपण आता विरारमध्ये आलेलो आहोत. विरारमध्ये शाखा प्रभाग क्रमांक तीन या ठिकाणी आलेलो आहोत आणि Udhav balasaheb thakrey वसई विरार शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस. सो आपल्यासोबत आहेत प्रसाद दादा, त्याचबरोबर सिमरन संदीप कुळे आणि वैष्णवी विजय सकपाळ, त्याचबरोबर नितीन विश्वास माने. आपण एका एकांसोबत बोलणार आहोत. एकंदर त्यांचा अनुभव कसा आहे, कोणती कोणती कामं हाती घेतलेत हे आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत. प्रसाद दादा, काय सांगाल एकंदर आपण आता पहिल्यांदा निवडणुकीमध्ये आपण अ, निवडणुकीमध्ये उभं राहिलात, कसा एकंदर अनुभव आहे आणि निवडून आल्यानंतर कोणती कामं आपण हाती घेणार आहात?
प्रकाश मिर्लेकर, प्रभाग क्रमांक तीन अ मधून उभा आहे. आपली अ, विभागातील समस्या भरपूर अशा अशा बऱ्याचशा समस्या, प्रमुख ठळक समस्या म्हणजे रस्त्याच्या, पाण्याच्या, चेंबरच्या आणि महत्त्वाचे म्हणजे लाईट आणि हे इकडचे अ, भ्रष्टाचार आणि याबद्दल समस्या भरपूर आहेत. या निवडून आल्यानंतर मी या समस्या प्रामुख्याने या दूर करण्याचा प्रयत्न करीन.
तुम्ही पहिल्यांदाच इलेक्शनच्या रिंगणामध्ये उतरताय, कसा एकंदर अनुभव आणि वसई विरारची महानगरपालिका लढवताना कोणते कोणते अ, प्रयत्न आपण करताय?
नमस्कार, जय महाराष्ट्र. माझं नाव आहे सौ सिमरन संदीप कुळे. प्रभाग क्रमांक तीन ब मधून मी उमेदवार म्हणून उभी आहे. माझा एकंदरीत अनुभव तर आत्तापर्यंत मी गृहिणीच होती. घरात राहून काहीही बाहेरचं मा- समजत नव्हतं, पण आत्ता बाहेर पडल्यावर कळलं की गल्लो गल्लीत, रस्त्या रस्त्यात किती त्रास आहेत, किती महिला कशा राहतात इथले रहिवासी, या सगळ्यांचा अनुभव आता बरोबर बाहेर पडल्यावरतीच कळतो. हा माझा तर पहिला अनुभव आलेला आहे.
गृहिणी ते राजकारण यातील फरक काय वाटतं तुम्हाला? दोन्ही टप्पे वेगवेगळे आहेत.
गृहिणी म्हणजे सर्वसाधारणच गृहिणी आणि आत्ता राजकारणात आल्यावर मला समजतं की केवढं मोठं राजकारण आहे. ह्याच्यात खूप उलाढाल्या घडामोडी सगळ्या घडतात, त्यातून पार करायचं आहे मला. आणि गृहिणी आता एक बाजूला राहिली, एक राजकारण म्हणून मी आता ह्या क्षेत्रात उतरली.
आपले स्थानिक नागरिक आणि कोकणवासियांना काय आवाहन कराल?
कोकणवासियांना एकच आवाहन करीन, मी इणेगावची सून आहे. मी या काकी म्हणा, मामी म्हणा, कोणी म्हणा, मला कुठच्याही नात्याने हाक मारा. माझं एवढंच मत आहे की सगळ्यांनी मला बहुमत मतांनी प्रचंड विजयी करावं आणि एकदा विजयी करून तर बघा, मग बघा विकास कसा करतो विरारचा.
महिलांच्या अनेक समस्या आहेत. एका बाजूला महिला एका उच्च स्थानावरती जाते आणि दुसऱ्या बाजूला अनेक महिलांची अजूनही छळवणूक, फसवणूक केली जाते, त्याबद्दल काय?
महिलांवरती अत्याचार होतो ते त्यांच्या त्यांच्यावर तर पहिला हे करायलाच पाहिजे, बंधनी आणलाच पाहिजे. खूप अत्याचार होतो महिलांवर, प्रत्येक गोष्टीवर, हुंड्यासाठी होतो, परत पैशांसाठी पण होतो, प्रत्येक गोष्टीत महिलांना खूप त्रास होतो. परत त्यांच्यावर बलात्कार सुद्धा होतात, त्यांच्यावर पण आपल्याला निर्बंध आणणे गरजेचंच आहे, त्याच्यावर कडक शासन करणं गरजेचं आहे. निवडून आली तर पहिलं तर गटार रस्त्यावरचे आणि रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ते हेच मुळात करत नाहीये, त्याचा पहिला प्रश्न सॉल्व्ह करायचा आहे. आणि त्याच्यानंतर पाईपलाईन पाण्याच्या त्या सगळ्या समस्या. आणि एक मुळात महत्त्वाचा उद्देश म्हणजे इथे चरस गांजाची खूप तस्करी चाललेली आहे, त्याच्यावर पहिला काम करणार सगळ्यात पहिलं, कारण की युवा पिढीला सुधरवणं हे पहिलं महत्त्वाची गोष्ट आहे, तरच कुठे जाऊन पुढच्या पिढी सुधारतील. जाता जाता एवढंच आवाहन करीन की लोकांनी मला, मी कोकणवासियांची मुलगी आहे, कोकण कन्या, कोकणातली सून आहे मी, त्यामुळे मला सगळ्यांनी बहुमताने विजयी करा आणि विजयी केल्यावर बघा पूर्ण विरारचा विकास करीन. आणि मुळात मी एक गोष्ट सांगायला विस विसरणार नाही, इणे गावाचा विकास तर करणारच. जय महाराष्ट्र.
आपण आता पुढील उमेदवाराबरोबर बोलणार आहोत. कसा एकंदर अनुभव आहे राजकारणातला?
मी वैष्णवी विजय सकपाळ. राजकारणाचा अनुभव मी आत्ताच घेते, कारण मला काही ह्याच्यातलं माहिती नव्हतं, पण मी जनतेच्या सेवेसाठी उभी ते राहिले. जनतेची सेवा करण्यासाठी म्हणजे आज ह्यासाठी उभी राहायला होतं आहे की आज ह्या विरारमध्ये काही रस्ते व्यवस्थित नाही आहेत, पाण्याचा प्रॉब्लेम आहे, गटारांचा प्रॉब्लेम आहे, पुन्हा हे बिल्डिंग वगैरे कोसळत आहेत, तर कोणी काही लक्ष देत नाही. तर आम्हाला जर निवडून दिले तर आम्ही पूर्णपणे लक्ष देऊ आणि ह्याच्यामध्ये काम करायचा प्रयत्न करू.
व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही जनतेला काय आवाहन कराल?
त्यांना हेच सांगणार की आम्हाला सहकार्य करावं, आमच्या मागे तुम्ही सगळ्यांनी उभं राहायचं आहे.
दादा, तुमचं अभिनंदन. एक तरुण नेतृत्व एक इलेक्शनच्या रिंगणामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. कसा एकंदर अनुभव राजकारणामधला?
नमस्कार, माझं नाव नितीन विश्वास माने. आपल्या चॅनलचे खूप खूप आभारी, आमच्यापर्यंत पोहोचलात, आमची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे प्रभाग क्रमांक तीनमधून तीन ड मधून मी राजकारणात म्हणजे ॲक्च्युली आम्ही खरे म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे आम्ही राजकारणी नाहीच आहोत. आम्ही पहिली गोष्ट म्हणजे आम्ही समाजकारणी आहोत. आम्हाला राजकारणाचा अनुभव झिरो झिरो पॉईंट झिरो म्हणायला गेला तरी कमीच आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आम्हाला जी पक्षाने एकदम विचार करून आणि एकदम विचारपूर्वक अशी आम्हाला उमेदवारी दिली. एकोणतीस वर्षाच्या तरुणाला जी जी त्यांची बाजू मांडण्याचा इकडे विरारमध्ये जो प्रयत्न झाला त्याच्याबद्दल आमच्या शिवसैनिकांचे सगळ्यांचे आभार, वरिष्ठांचे सगळ्यांचे आभार. दोन्ही बंधू एकत्र आल्याबद्दल पूर्ण विरारकरांचं नाही, पूर्ण महाराष्ट्राचंच भाग्य आहे की दोन्ही बंधू एकत्र आल्यामुळे खूप आनंदमय वातावरण पूर्ण महाराष्ट्रात आहे. आणि ह्यावेळी महाराष्ट्रात शंभर टक्के महानगरपालिकेवरती भगवं वादळ येणार.
आत्ताची सध्या परिस्थिती पाहता राजकारणामध्ये तरुण वर्ग हा कमी आपल्याला पाहायला मिळतो, कारण त्यांचं म्हणणं असं आहे की राजकारणात सध्या चिखल झाला आहे, कुठे जावं काय करावं हेच कळत नाही.
गोष्ट आहे, राजकारणामध्ये सुशिक्षित लोक यायलाच पाहिजे, कारण का हे अडाणी लोकांनी पूर्ण राजकारण गढूळ केलेलं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आज या पक्षात, उद्या त्या पक्षात, उद्या त्या पक्षात.
ठाकरे ब्रँड आहे म्हणतायत ते खरंच ठाकरे ब्रँड आहे.
ठाकरे ब्रँड आहे, ठाकरे ब्रँडची कोणी बरोबरी करू शकत नाही.
ठाकरे ब्रँड
ज-, शिवसेना ही लोकांची जुळलेली नाळ आहे, ती लास्टपर्यंत त्या-, तशीच राहू द्या, याच्यासाठीच आवाहन करेन.
उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा. आमची निशाणी काय? आमची निशाणी काय? धन्यवाद. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. अं, श्री उद्धव बाळा ठाकरेचा एक शिवसैनिक म्हणून एक रक्ताचं नातं आणि ठाकरेंबरोबर निष्ठा म्हणजे आमचं एक भावनिक नातं.
अ, जय महाराष्ट्र. प्रथमतः मी जितेंद्र अरुण कुळे, शिवसेना Udhav balasaheb thakrey पक्षाचा शाखा प्रमुख आणि माझ्या दापोली केळशी गणामध्ये मी उपविभागीय संघटक या पदावरती काम करतो. गेल्या अठ्ठावीस वर्षापासून मी या राजकारणात आहे. शिवसेना उद्धव, त्यावेळेला शिवसेना एकच होती आमच्यासाठी, आता पण एकच आहे आमच्यासाठी. आमच्यासाठी दुसरी कोण नाही, दुसरी आहेत ते सगळे चोर आणि गद्दार आहेत. मी गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून या कामात काम करतोय, या शिवसेने पक्षात काम करतोय. जेवढा प्रेम जेवढा प्रेम आणि जेवढा अनुभव आम्हाला शिवसेनेमधनं भेटतो तेवढा कोणत्याही पक्षात भेटणार नाही. जो आशीर्वाद भेटतो ना तो शिवसेने पक्षातच भेटतो. बाकीच्या पक्षात या, आमचा काम करा आणि उद्या गायब व्हा, असाच चाललेला आहे. शिवसेना पक्षात झाडाचे कंदमुळे बोलतात ना, तसे आम्ही मुळे आहोत झाडाचे. जाता जाता मी फक्त मतदार राजांना, वसई विरारच्या मतदार राजांना, त्याच्या व्यतिरिक्त अख्ख्या जिकडे जिकडे वसई महानगरपालिकेचे निवडणूक आहेत, एकच विनंती करतोय माझ्या मतदार राजांनो, तुमच्या अंताला विचारून पहा. आज दोन भाव आपल्या महाराष्ट्रासाठी ठामपणे कणा, छातीचा कणा ठेवून उभे आहेत. त्यामुळे असे तुम्ही पण मतदार राजांनो त्या दोन भावांच्या मागे उभे राहा. मशाल आणि इंजिनला मतदान करून प्रचंड भगवमय वातावरण करून टाका, हीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मशाल, फक्त आणि फक्त मशाल. यावेळेला आपल्या सगळ्या सामान्य माणसाच्या मागे ठामपणे उभं राहायचं आहे.
यावेळेला मराठी माणसाच्या मागे हे म्हणजे सर्व मराठी माणसांना ठामपणे उभे राहायचं आहे. निशाणी आहे मशाल, मशाल, फक्त आणि फक्त मशाल. आणि यावेळेला लक्षात ठेवा, एक माणूस चार वेळा वोटिंग करेल, चार वेळा बटन दाबायचे आपल्याला. मराठी माणसांना, विशेषतः सामान्य घरातल्या माणसांना, त्या शेठ लोकांना नाही, त्या शेठ लोकांना आपलं दुःख काय असतं ते कधीच कळणार नाही. सामान्य माणसाचं दुःख सामान्य माणूसच समजू शकतो. निशाणी आहे मशाल, मशाल, मशाल. धन्यवाद. चला,
निष्ठेच्या लढाईची वेळ आता आली. उठा माझ्या सैनिकांनो, पेटवा मशाली. उठा माझ्या सैनिकांनो, पेटवा.
मशाल, फक्त आणि फक्त मशाल लक्षात ठेवायचे. चला काय, आणि एक माणूस चार वेळा वोटिंग करेल यावेळेला, चार वेळा. अ मध्ये प्रसाद दादा मिरलेकर उभा आहे, ब मध्ये सिमरनताई कुळे उभी आहे, क मध्ये वैष्णवताई सकपाळ उभी आहे, ड मध्ये नितीन.